छापा स्थानिक गुन्हे शाखेची सव्वीस चार दोन हजार चोवीस त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दी तर नाशिक बेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील कुंटणखाणा चालविणाऱ्या मानस लॉजिंग बोर्डिंगवर छापा टाकून स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग व बोर्डिंग येथे कुंटनखाणा चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना गोपनीय या बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हॉटेल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे बनावट गिराईक पाठवून हॉटेल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे एक बळीत महिला हिची सुटका करून कुंटनखाणा चालविणारे दलाल किशोर निवृत्ती शिंदे राहणार खंबाळे तालुका त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतले असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे राहणार खंबाळे तालुका त्र्यंबकेश्वर हा फरार आहे सदर कारवाईवरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे गुर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सत्तर चौतीस भादवीसह कलम तीन चार पाच सहा पिटा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे पोलीस हवालदार नवनाथ सानप पोलीस हवालदार चेतन समस्तरकर पोलीस हवालदार किशोर खराटे पोलीस हवालदार सतीश जगताप पोलीस हवालदार संदीप नागपुरे पोलीस नाईक विश्वनाथ काकड पोलीस शिपाई कुणाल मोरे पोलीस शिपाई नितीन जाधव महिला पोलीस नाईक योगिता काकड महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांच्या पथकाने सदरचा छापा टाकून कारवाई केली आहे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधात अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करणे कामी मोहीम चालू राहील महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड